जत येथील भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य, जत तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रातील बुलंद आवाज, सांगली अर्बन बँकेचे माजी व्हाईस चेअरमन, वैद्यकीय व्यवसायाबरोबर राजकारणात अग्रेसर असलेले डॉक्टर रविद्र आरळी यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जत येथील भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य, जत तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रातील बुलंद आवाज, सांगली अर्बन बँकेचे माजी व्हाईस चेअरमन, वैद्यकीय व्यवसायाबरोबर राजकारणात अग्रेसर असलेले डॉक्टर रविद्र आरळी यांच्या वाढदिवसास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले सरसे स्वागत. जत येथील यशस्वी डॉक्टर रविद्र आरळी या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गेली अनेक वर्षे जत तालुक्याच्या दुष्काळी भागामध्ये डॉक्टर रविद्र आरळी हे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करतात. एक यशस्वी डॉक्टर म्हणून त्यांचा संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये परिचय आहे. डॉक्टर साहेब, गेल्या अनेक वर्षापासून आपण दुष्काळी जत तालुक्यामध्ये आपण काम करत आहात आणि शिक्षणही आपण या दुष्काळी तालुक्यामध्ये घेतलेला. आपलं शिक्षण कुठेपर्यंत झालं?
मी माझं सगळं शिक्षण खरं म्हणजे मिरजेला झालेलं आहे. 10वीपर्यंत मिरज हायस्कूल, त्यानंतर विलिंग्डन कॉलेज, त्याच्यानंतर मिरज मेडिकल कॉलेज, MBBS पूर्ण केलं. त्याच्यानंतर MD हे मिरज मेडिकल कॉलेज आणि वानलेस हॉस्पिटल. त्यानंतर पूर्ण शिक्षण झाल्यानंतर MDला मी प्रथम आलो. तिथून जतची काही मंडळी भेटायला आली आणि त्यांनी आग्रह केला की जतसारख्या दुष्काळी भागामध्ये स्त्रीरोगतज्ञांची उणीव आहे, आपण इथं यावं, प्रॅक्टिस करावी. त्यांच्या मागणीला होकार दर्शवून मी जतमध्ये 1990 साली स्त्रीरोगतज्ञ म्हणून आलो आणि प्रॅक्टिसला सुरुवात केली.
पहिल्या 5 वर्षात आपल्याला हॉस्पिटल सुरू केल्यानंतर कोणकोणते अनुभव आले?
खरं म्हणजे जतसारख्या ठिकाणी अत्यंत गरजेचं हे स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र हा विभाग चालू केला. त्यावेळी अनेक आणि असंख्य अडचणी समोर आल्या. खरं म्हणजे सुरुवातीला भूल द्यायचे भूलतज्ञ नव्हते. अशा वेळी मोठ्या गावाहून, जिल्ह्याहून भूलतज्ञांना बोलवावं लागायचं. रक्तपेढी नव्हती. जे काही पेशंट ॲनिमिक असायचे, रक्तक्षय असायचा, यांना रक्त मिळायचं नाही. विजापूर, सांगली, सोलापूर या ठिकाणी मोटरसायकलवरनं जाऊन लोकांनी रक्त आणून अनेक लोकांचं जीवदान त्या काळी केलेलं आहे. त्यावेळी इतक्या चांगल्या सुविधा आम्ही देऊ शकत नव्हतो याचीही जाणीव आम्हाला होती. म्हणून तर 1993 साली एक मोठं हॉस्पिटल बांधायचा निर्णय आम्ही त्यावेळी घेतला.
हॉस्पिटल बांधल्यानंतर तुमच्या नव्या इनिंगला सुरुवात झाली, त्या कशी सुरुवात झाली ते थोडंसं आपण या ठिकाणी सांगावं.
हॉस्पिटल माझं 1990 साली 10 बेडचं होतं. त्यावेळी मनाशी असा निश्चय केला होता की ज्या काही गोष्टी जतच्या लोकांसाठी करता येईल ते आपण करणं अत्यंत गरजेचं आहे, असं ओळखून एक सुसज्ज असं हॉस्पिटल सांगली रोडला मी बांधायचा निर्णय घेतला. 1995 साली ते बांधकाम पूर्ण झालं आणि 40 बेडचा हॉस्पिटलची सुरुवात मी केली. त्याचवेळी भूलतज्ञ आपल्याकडं उपलब्ध झाले, त्याचबरोबर रक्तपेढीची निर्मिती केली आणि रक्तपेढी चालू झाली आणि अनेक लोकांना जीवदान त्यामुळे मिळायला लागलं.
वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण जतमध्ये आपल्या डॉक्टरकी व्यवसायाला सुरुवात केला, त्यानंतरचा पुढचा आपण
तेच आपण मगाशी बोललेलो आहोत की 10 बेडची हॉस्पिटलची निर्मिती केली, सुरुवात झाली. त्यानंतर 1993ला जतवासियांची गरज ओळखून एक 40 बेडच्या हॉस्पिटलची बांधकामाची सुरुवात केली. त्यानंतर आम्हाला जतमध्ये भूलतज्ञ मिळाले, त्याचबरोबर रक्तपेढीची सुरुवात केली. त्यामुळं अनेक असंख्य रुग्णांचे जीव वाचवण्यास आम्ही म्हणजे उपयुक्त पडलो, उपयोगी झालो.
त्यानंतर आपण हॉस्पिटल पूर्ण केल्यानंतर अनेक तालुक्यातल्या लोकांना चांगली सेवा मिळाली. त्यानंतर आपण तालुक्यातील लोकांची गरज ओळखून किंवा पश्चिम महाराष्ट्रातील लोकांची गरज ओळखून कैलासवासी सौ शांताबाई मल्टी फॅसिलिटी हॉस्पिटल आपण इथं सुरू केलं आहे. त्यामध्ये कोणत्या कोणत्या सुविधा आहेत आणि लोकांना त्याचा कसा फायदा होतोय ते या निमित्तानं आपण आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की मिरजेच्या खालोखाल जत ही वैद्यकीय पंढरी म्हणून नावारूपास आलेली आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्याकडं सोलापूर, विजापूर, मंगळवेढा, सांगोला, काही सांगलीचे आणि इकडचे उमदीचे या भागातले रुग्ण, पंढरपूरचे या भागातले रुग्ण जतमध्ये सेवा घेण्यासाठी येत आहेत. आपल्या या वैद्यकीय व्यवसायामध्ये आपल्याला लक्षात आलं की रुग्ण प्रचंड आहेत, डॉक्टर हा एकटा होतो. त्यामुळे मी विचार केला की नर्सिंग स्टाफ जर उपलब्ध झाला तर चांगल्या पद्धतीची सेवा देता येईल, म्हणून मी नर्सिंग कॉलेजची निर्मिती केली. ANM, GNM, BSc nursing, PPBSc असे अनेक नर्सिंगचे कोर्सची सुरुवात इथं उमा चॅरिटेबल ट्रस्टच्या अंडर केल्यामुळं आमच्या हॉस्पिटलमध्ये अनेक नर्सिंगच्या ज्या काही गरजा होत्या त्या परिपूर्ण झाल्या. आता एका बाजूला पेशंट आहेत, एका बाजूला नर्सिंग स्टाफ आहे. मग लक्षात आलं की डॉक्टरांची कमतरता खूप आहे, म्हणून आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूशन चालू केलं. MBBS नंतर आमच्याकडं DGO हा कोर्स चालू झाला. आता या कोर्समध्ये लक्षात घ्या की आपल्याकडं छत्तीसगड, तेलंगणा, त्याचबरोबर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, कर्नाटक, इतकंच नव्हे उत्तर प्रदेश आणि बिहार इथून संपूर्ण भारतातील लोक शिक्षणासाठी जत सारख्या छोट्या गावात येतात. हा आमचा खरं म्हणजे अभिमान आहे. त्यामुळे एका बाजूला डॉक्टर संख्या उपलब्ध झाली, एका बाजूला नर्सिंगचा स्टाफ उपलब्ध झाला, एका बाजूला सगळ्या फॅसिलिटी आपण द्याव्यात म्हणून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की आपल्याकडं मोतीबिंदू सारखे ऑपरेशन, डोळ्याचे अनेक ऑपरेशन खूप चांगल्या पद्धतीनं होत आहेत. त्याचप्रमाणे कान नाक घशाचे ऑपरेशन, त्याचप्रमाणे पुरुषांचे हर्निया, हायड्रोसिल, पोटातले अपेंडिक्स किंवा आतडीचे आजार हेही ऑपरेशन मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेले आहेत. हाडाचे ऑपरेशन व्हायला लागलेले आहेत. त्याच पद्धतीनं हार्टचे काही छोटे मोठे आजार असतील तर त्याच्यासाठी सुद्धा ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने आपल्याकडे व्हायला लागलेली आहे. आणि स्त्री रोगाबाबतीत तर प्रश्नच नाही, स्त्री रोगाबाबतीत तरी अत्यंत अद्ययावत अशी उपकरणं, त्याच्यामध्ये लॅप्रोस्कोपी असेल, हिस्ट्रोस्कोपी असेल, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होऊ नये म्हणून कॉल्पोस्कोपी सारखे तपासण्या आम्ही या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये नावाजलेला हॉस्पिटल म्हणून नावारूपास येताना दिसत आहे.
डॉक्टर साहेब, आपण एवढा वैद्यकीय व्यवसाय, प्रचंड वैद्यकीय व्यवसाय सांभाळून आपण राजकारणातही काम करताय. गेल्या अनेक वर्षापासून आपण भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये गेले 25 ते 30 वर्ष काम करतात, याविषयी आपल्याला काय सांगता येईल?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचं माझं ऍक्सिडेंटली आपण म्हणतो अचानक येणं झालं. त्याचं कारण असं आहे, माझे सासरे कैलासवासी बाबासाहेब तानवडे हे भारतीय जनता पार्टी आणि जनसंघापासून काम करणारे एक सिनियर कार्यकर्ते होते. माननीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचे अत्यंत जवळचे मित्र होते. त्यांच्या आग्रहास्तव मी भारतीय जनता पार्टीमध्ये 1995ला मी रीतसर सदस्य झालो. त्याच्यानंतर त्याच वर्षी मला तालुका अध्यक्षपद मिळालं. त्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली आणि राजकारण न करता समाजकारण त्याच्यामध्ये मी खूप लक्ष घातलं आणि पब्लिक म्हणजे लोकांच्यापर्यंत पोहोचण्यामुळं लोकांच्या आरोग्याविषयी आम्हाला काही करता येतंय का ह्या भावनेतून एक समाजकारण आम्ही मोठ्या पद्धतीने केलं. यामध्ये तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी अनेक आरोग्य शिबिरं, हजाराच्या वर आरोग्य शिबिरं घेतली, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिरं घेतली, त्याचप्रमाणे आरोग्य व्याख्यानमाला म्हणजे लोकांना आपल्या आजाराविषयी माहिती व्हावी म्हणून पुणे, मुंबई, कराड, सातारा, कोल्हापूर इथले नामांकित व्याख्यात्यांना बोलवलं आणि त्यांनी आरोग्यावर व्याख्यानं दिली. आणि या व्याख्यानाचा उपयोग असा झाला की लोकांना आरोग्याबाबतीतली माहिती कळायला लागली. आणि याचबरोबर मी एक समज गैरसमज एक पुस्तक लिहिलं, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला की जेणेकरून सगळ्या लोकांना आपल्या आरोग्याबद्दलचे जे काही गैरसमज आहेत ते दूर व्हावेत, चांगल्या पद्धतीची सेवा त्यांना मिळावी. त्यामुळे राजकारणाचा खरंच फायदा मी समाजकारणासाठी केला आणि कधीही आयुष्यात राजकारण केलं नाही. त्याच्याचमुळं एक निष्ठावान कार्यकर्ता आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून पक्ष माझ्याकडे पाहतं.
डॉक्टर साहेब, आता येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे, त्यानंतर 2019 मध्ये 5 ते 6 महिन्यात विधानसभेची निवडणूक होणार आहे. तालुक्यात अशी चर्चा आहे की आपण आमदारकीला उभारणार आहे, याविषयी आपलं काय म्हणणं?
आमदारकी आणि येणारा काळ हा त्या त्यावेळी ठरवला जाईल. पक्षानं संधी दिली आणि लोकांच्या मनात असेल तर तेही शक्य आहे, परंतु त्याच्यासाठी काहीतरी राजकारण करावं हे माझ्या मनात मुळीच नाही. माझ्या कार्यातून, मी उभं केलेल्या संस्थेतून त्याचा लोकांना खरंच उपयोग होत असेल तर निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये जायला काय हरकत नाही असंही मलाही वाटायला लागलेलं आहे. त्यामुळं लोकांच्या भावना काय येते त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे.
डॉक्टर साहेब, गेल्या 20 ते 25 ते 30 वर्ष आपण जत तालुक्यामध्ये यशस्वी वैद्यकीय सेवा करतात, या निमित्तानं अनेक पुरस्कार तुम्हाला मिळाले, त्याविषयी तुम्हाला काय सांगता येईल?
सगळ्यात पहिला पुरस्कार जतच्या सगळ्या पत्रकारांनी एकत्र येऊन जो 2003 साली मला जत भूषण पुरस्कार दिलेला आहे तो खरं म्हणजे खूप मला प्रोत्साहित करणारा ठरला आणि त्या पुरस्कारापासूनच माझी खरी म्हणजे समाजकार्याची आवड निर्माण झाली आणि जी थाप पत्रकार लोकांनी माझ्या पाठीवर थोपटली त्याचा निश्चित फायदा समाजाला पण झाला आणि मलाही झाला. एक मानसिक समाधान आम्हाला मिळालं. हे कार्य करत असताना तुम्हाला आश्चर्य वाटेल, महाराष्ट्र शासनाचा 2009 साली कैलासवासी आनंदीबाई जोशी गौरव पुरस्कार जो संपूर्ण महाराष्ट्रातून एकाच फक्त खाजगी प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरला दिला जातो, एकमेव पुरस्कार असतो, त्या पुरस्कारासाठी माझी निवड ही करण्यात आली. त्याच्यामध्ये 100 मार्काचे त्यांच्या चाचण्या होत्या, त्या 100 पैकी 98 मार्क मिळून मी ग्रामीण भागात काम करणाऱ्या डॉक्टरला ही चांगली मोठी असे सन्मानाची पदवी सरकारनं, महाराष्ट्र शासनानं 2009 साली मला दिली गेली. आनंदीबाई जोशी गौरव पुरस्कार, ह्या आनंदीबाई ज्या होत्या त्या पहिला महिला डॉक्टर होत्या आणि आनंदीबाई हा स्त्रियांना म्हणजे आनंदीबाई या पहिल्याच महिला होत्या आणि मी माझं आयुष्य संपूर्ण महिलांच्या आरोग्यासाठी आणि त्या आनंदी राहाव्यात म्हणूनच माझं आयुष्य गेलेलं असल्या कारणानं हा पुरस्कार हा मला जो मिळालेला आहे तो खरंच आमचा सर्व परिवार आनंदी झालेला होता. आणि ह्या पुरस्कारासाठी कोणत्याही पद्धतीचा वशिला, कोणत्याही पद्धतीची मागणी न करता माननीय त्या काळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या हस्ते हा पुरस्कार मला मिळाला आणि त्यानिमित्त जतमध्ये मोठा नागरी सत्कार पण घेण्यात आला होता. आणि त्याच्याच बरोबर अनेक इतर पुरस्कार, एड्स अवेअरनेस पुरस्कार जे 300च्या वर व्याख्यानं मी एड्ससाठी दिली, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटवर व्याख्यानं दिली, कम्युनिकेशन स्किलवर व्याख्यानं दिली, व्यसनमुक्तीवर व्याख्यानं दिली, 1000च्या वर माझी व्याख्यानं झालेली आहेत. या सगळ्याची दखल घेऊन वेगवेगळ्या संस्थांनी माझा जाहीर असा पुरस्कार दिला. आता नुकताच मला सांगलीमध्ये देणारा प्रतिष्ठित श्री बाळासाहेब गलगले पुरस्कार, या पुरस्कारानं सुद्धा मला सन्मानित करण्यात आलेला आहे. त्या अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. वेळ कमी असल्या कारणानं फारसा काय त्याचा उपहाव करण्यात येत नाही.
डॉक्टर साहेब, आपण एक यशस्वी डॉक्टर आणि एक यशस्वी राजकारणी म्हणून काम करत असताना आपण वेगवेगळ्या संघटनावर, वेगवेगळ्या कमिटीवर काम करत होते, त्याविषयी आपल्याला इथं काय सांगता येईल?
खरं म्हणजे मी मगाशी जसं सांगितलं, राजकारणाचा उपयोग जर समाजकारणासाठी केला तर निश्चितपणे समाजामध्ये एक चैतन्य निर्माण होतं, सामान्य लोकांना आपण उपयोगी पडू शकतो. या भावनेतून मी लायन्स क्लबची स्थापना केली 1996 साली. गेली 20 वर्ष आमचा लायन्स क्लब सातत्यानं खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो आहे. लायन्सच्या माध्यमातून आमची जी टीम आहे त्या सगळ्यांनी मिळून अनेक पाण्याच्या टाक्या जिथं जिथं गरज होत्या तिथं वाटप केला. रग्स जे काही आपण म्हणतो ते रग वाटप करण्याचा कार्यक्रम केला, धान्य वाटप करण्याचा कार्यक्रम केला. लायन्सच्या माध्यमातून ज्या सामाजिक उपक्रम करण्यास आम्ही चष्मे वाटप असू देत, कानाचे कर्ण, कानाचे मशीन्स असू देत, असे अनेक कार्य लायन्सच्या माध्यमातून मला जत तालुक्यामध्ये करण्यात मी यशस्वी झालो. मी नुकताच जे काही गोष्टी सांगितल्या हे सातत्यानं माझा विषय जत तालुक्यातल्या लोकांसाठीच आहे.
मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची पासून जर आपण पाहिलं तर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल केल्यामुळं अनेक लोकांना सांगली मिरजेत न जाता एक चांगली सोय जतमध्ये त्यांना मिळाली. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये त्यांना शिकता यायला लागलेलं आहे. म्हणून आम्ही लायन्स इंग्लिश मीडियम स्कूलची निर्मिती केली. त्याचबरोबर नर्सिंग कॉलेज हे आपल्या अनेक या समाजातील अनेक वर्गाला याचा फायदा झाला. अनेक मुलींना आणि मुलांना एक चांगल्या प्रकारची नोकरीची संधी या नर्सिंग कॉलेजमुळे मिळाली. त्यामुळे मी ANM, JNM, BSc nursing, PPBSC हे कोर्सेस चालू केले. त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कल्पनेतून साकार झालेले कौशल्य विकास योजना या सुद्धा आम्ही इथं राबवल्या. त्याच्यापासून हजारो लोकांना त्याचा फायदा झाला. त्याच पद्धतीनं एक पतसंस्था मी निर्मिती केली, धनलक्ष्मी पतसंस्था. त्या योगे एक 4.5 कोटी एवढा निधी आम्ही जतच्या लोकांना आम्ही दिला. अनेक उद्योग त्यामुळे उभे राहिले. त्याचबरोबर लायन्स चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना करून लायन्स क्लब सारख्या संस्थेमार्फत अनेक पद्धतीचे सामाजिक कार्य मी केलेलं आहे. त्याचबरोबर रक्तपेढी आणि जिम ज्या विद्यार्थ्यांना अत्यंत गरजेची आहे अशा लोकांसाठी एक 150 विद्यार्थी रोज माझ्याकडं या जिमचा फायदा घेत आहेत आणि चांगल्या या सगळ्या योजना या आरोग्याशी निगडीत अशा मी केलेल्या आहेत. आता राहता प्रश्न की अजून तुम्हाला काय करायचं आहे, हा प्रश्न तुम्ही पवारसाहेब विचारलात तर माझं असं आहे की पाण्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वांनी एकत्र येऊन तो सोडवण्याची गरज आहे. जर पाणी आलं तर जत हा दुष्काळी न राहता सुजलाम सुफलाम होईल, यामध्ये निश्चितपणे कुठली शंका नाही. आणि त्याचबरोबर मोठमोठ्या इंडस्ट्रीज उभं करण्याचा मनोदय सगळ्यांनी जर व्यक्त केला तर एकत्र येऊन आणखीन कारखाने, साखर कारखाने असतील, फळबाग प्रक्रियावर निर्मिती करणारे कारखाने असतील, असे जर आपण जतमध्ये निर्माण करू शकलो तर अनेक लोकांना उद्योगधंदे जर उभे करू शकलो तर अनेक लोकांना त्याचं काम मिळेल. आणि जे ऊसतोडीसाठी आपल्यातल्या 50,000च्या वर लोक मायग्रेट होतात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात, ते आपण थोपवू शकलो तर खरा आनंद हा आपल्या सर्वांना त्यामुळे होणार आहे.
डॉक्टर साहेब, आतापर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं माहिती या ठिकाणी आपण सांगितलेलं आहात. संपूर्ण तालुक्याविषयी आपण काय करणार आहात याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण दिलेली आहात.
आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं TV1 मराठीच्या वतीनं या ठिकाणी मी तुमचा आभार व्यक्त करतो. मला एवढंच म्हणायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेण्याला आभाळाचं वजन असतं. या उक्तीप्रमाणे आपण गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.